वैराग येथे वंचित बहुजन आघाडीची स्वाक्षरी मोहीम. वैराग व वैराग भागातील मतदारांनी जनआंदोलनात 1800 स्वाक्षरी करून पाठिंबा दर्शविला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभर जनआंदोलनाची हाक वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी राज्यभरातील मतदारांना दिली. वंचित बहुजन आघाडी वैराग व वैराग भागाच्या वतीने ईव्हीएमच्या विरोधात जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे, अशी माहिती बार्शी तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य कार्यकारिणी बैठकीत निर्णय घेण्यात आला असून 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत संपूर्ण राज्यभर विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. आंदोलनाचा भाग म्हणून वैराग तालुका बार्शी येथे आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन वैराग शहर व वैराग भागातील सर्वत्र करण्यात येत असून स्वाक्षरी मोहीमचे काम अत्यंत गतीने चालू आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्ह्याचे संघटक अमोल वाघमारे यांनी मतदार व जनतेला आवाहन केले आहे की स्वाक्षरी मोहिमेत आपण सर्वांनी स्वयंपूर्ण सहभागी होऊन ईव्हीएम हटवण्यासाठी भाग घ्यावा व आंदोलन यशस्वी करण्यासाठी स्वाक्षऱ्या करून सहकार्य करावे. तसेच यावेळी व करावे. वैराग व वैराग भागातील 1800 मतदारांनी येऊन ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षऱ्या करून आंदोलन सहभाग नोंदवला आहे. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा संघटक अमोल वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे बार्शी तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, उपाध्यक्ष मनोज कांबळे, वैराग शहराध्यक्ष सूरज वाघमारे, नानासाहेब क्षीरसागर, विजय वाघमारे, अनिल इकुरके इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, PK News, Vairag.